प्रातःकाळचे जे पाणी आहे, जर ते तांब्याच्या भांड्यात ठेवलेले असेल आणि मातीच्या भांड्यात ठेवलेले असेल तर ते अधिक चांगले आहे. ज्यांना खूप जास्त बद्धकोष्ठता म्हणजेच कब्ज आहे, ज्यांचे पोट साफ होत नाही, त्यांच्यासाठी हा एक सोपा उपाय आहे. तुम्ही रात्री मातीच्या भांड्यात 2 ग्लास पाणी घ्या, त्यात 1 चमचा टेबलस्पून म्हणजेच 5-10 ग्रामपर्यंत triphala टाका. सकाळी ते पाणी त्याच मातीच्या भांड्यात उकळू शकता किंवा स्टीलच्या भांड्यात काढूनही उकळू शकता. उकळून ते अर्धे उरल्यावर गाळून ते पिऊन घ्या. यांना पित्ताचा त्रास आहे ते न उकळता सुद्धा पिऊ शकतात. यामुळे लठ्ठपणा म्हणजेच मोटापासुद्धा कमी होईल. ज्यांना मधुमेह म्हणजेच डायबिटीज आहे त्यांनी मध घेऊ नये. ज्यांना मधुमेहाची समस्या नाही ते थोडे मध टाकूनही पिऊ शकतात. ज्यांना डोळ्यांचा त्रास आहे त्यांनी थोडे पाणी निथळून म्हणजे स्वच्छ करून स्वच्छ पाण्याने आयवॉश कपने डोळ्यांवर पाण्याचे हबकारे मारावेत. ज्यांचे केस गळतात, तुटतात, पडतात त्यांनी उरलेले त्रिफळा चूर्ण फेकून न देता त्यात थोडे पाणी मिसळून ते केसांच्या मुळांना लावून आपले केस धुवावेत. अशीच आयुर्वेदिक माहिती मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.